नमस्कार, जय खानदेश. आत्ताच घरी आलो आहे. आज दिवसभरात खूप मजाक मस्ती झाली, खूप व्हिडिओ बनवलेत, परंतु माझे बरेच मित्र मला म्हणाले की शहर गावातून 11 महिन्यात रूम खाली करण्यामुळे त्यांना सतत गॅस काढून न्यावा लागतो आणि नवीन रूममध्ये जोडावा लागतो. बऱ्याच जणांना गॅस कसा काढायचा हे माहीत नसतं, त्यामुळे एक तर ते टेक्निशियनला बोलवतात, पैसे घालवतात किंवा जर घरच्या घरी करायला गेले तर त्यांचं खूप नुकसान होत असतं. म्हणून त्यांनी मला रिक्वेस्ट केली की याबद्दल तुम्ही टेक्निकल माहिती सांगावी. तर मित्रांनो, मी माझ्या घरच्या गॅसवर तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने गॅस कसा वेगळा करायचा याच्याबद्दल माहिती देत आहे. लक्ष देऊन ऐका. 5 मिनिटात अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला गॅस काढून दाखवणार आहे. तर हे बघा, आपला किचन फॉर्म आहे, आपला गॅस आहे, यालाही नळी जोडलेली असते. आपल्याला हिला इथून वेगळी करायची आहे. त्यासाठी सगळ्यात आधी सिलेंडरपासून रेग्युलेटरला बंद करायचं आहे आणि ते रेग्युलेटर बाहेर काढायचं आहे. हे बघा, रेग्युलेटर मी वेगळा केला आहे सिलेंडरपासून. आता आपण त्याला खाली सोडायचं आहे, आपटायचं नाही, हळूच ठेवायचं. सिलेंडर मी खाली ठेवला आहे. आता आपण ही जी नळी आहे ही पूर्ण पद्धतीने बाहेर ओढायची. हे बघा, अशा पद्धतीने मी नळी ओढलेली आहे. आता इथून वेगळं करण्यासाठी ताकद लागते, पण ते वेगळं होत नाही. त्यासाठी काय करायचं, सगळ्यात आधी ही शेगडी जी आहे ना, किचनच्या प्लॅटफॉर्मवर अशा पद्धतीने पूर्णपणे अशी वेगळी ठेवायची आणि हा जो सिलेंडर आहे याला असं असं घ्यायचं, त्या सिलेंडरवर आपण बसायचं. बसल्यानंतर एक पाय, कोणता तरी एक पाय, डावा किंवा उजवा, जसं तुम्हाला सोयीचा पडेल तो पाय मात्र तुम्ही या शेगडीला लावायचा आहे अशा पद्धतीने. हा पाय मी लावलेला आहे आणि आता बघा, या नळीला दोघा हातांनी मी पकडलेला आहे, बघू शकता. आणि जोरात पायाने तिकडं शेगडी लोटायची आणि नळी इकडं खेचायची. अशा पद्धतीने 2 मिनिटात ही नळी निघते. त्याच्यानंतर मात्र आपण ही नळी अशी खालच्या दिशेने बाहेर ओढायची. जशी आपण आधी वर ओढली होती तशी आपण मागं ओढायची आहे तिला.
हे बघा, अशा पद्धतीने नळी पण बाहेर निघाली आहे, नळी निघालेली आहे. मी पूर्ण नाही ओढली, कारण की मला आता हा गॅस परत जोडायचा आहे. फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी, हे प्रात्यक्षिक करण्यासाठी सोप्या पद्धतीने मी हे करून दाखवलं. लक्षात आलं असेल तर वेल डन. अजून नसेल, काही जणांना कळालं, परत मला माझ्या मोबाईलवर फोन करून विचारू शकता. आता हे झालं काढून. ज्या ठिकाणी तुम्ही नवीन रूममध्ये जाणार तिथं जोडणं मात्र एकदम सोपं आहे. ही शेगडी आपली अशी ठेवायची, ही नळी आपल्या हातांनी सहज अशी जोडायची. बघा, अगदी सोपं आहे. आणि इथे एक क्लिप असते, ती आता माझ्याकडे अवेलेबल नाही आहे, मी उद्या आणून ती लावणार आहे. एक छोटीशी क्लिप असते सेफ्टी म्हणून, ती तुम्ही याच्यावर लावू शकता. त्यामुळे काय होतं, ज्यावेळेस तुम्ही शेगडी अशी हलवतात तर इथं ताण पडणार नाही, आग लागणार नाही. तर मित्रांनो, ही होती आजची माहिती. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगितली आहे. तुमचे पैसे वाचावेत यासाठी माझा हा खटाटोप आहे. प्रत्येक वेळेस मेकॅनिकला बोलवणं शक्य नसतं. ज्या ज्या वेळेस आपण रूम बदलणार त्यावेळेस तुम्ही असं करू शकता. घाबरायचं काही काम नाही, कारण की सिलेंडरपासून ज्यावेळेस रेग्युलेटर वेगळा केला जातो त्यावेळेस तुम्ही पूर्णपणे सुरक्षित असता. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश भाऊसवन.